तर मँचेस्टर युनायटेडच्या स्टेडियममध्येच एंट्रन्सच्या समोरच हा स्टॅच्यू आपल्याला दिसतो. हा स्टॅच्यू तीन दिग्गज फुटबॉलपटूंच्या आठवणी जिवंत ठेवते, जॉर्ज बेस्ट, डेनिस लॉ आणि बॉबी चार्ल्टन. हे तिघे 1960च्या दशकात मँचेस्टर युनायटेडचं नाव जगभर गाजवणारे खेळाडू होते. यांना युनायटेड ट्रिनिटी म्हणून ओळखलं जातं, कारण या तिघांनी मिळून क्लबच्या यशात मोलाचा वाटा उचलला होता. तर हे स्टोअर आहे जिथे आपल्याला किट्स किंवा टी शर्ट, मफलर सगळं मिळू शकतं. त्या स्टोअरमध्ये आपण आत आलो आहे आणि इथे प्लेयर्सची नावांची पण टी शर्ट्स आहेत आणि अकॉर्डिंग टू that त्याचे प्राइजेस आहेत. सो जर्सी आहेत, त्याच्यानंतर पॅन्ट्स आहेत, त्यांचे मफलर आहेत, कॅप्स आहे. व्हिडिओ तर या टोप्या आहेत त्यांच्या मँचेस्टर युनायटेडच्या, वेगवेगळ्या कलर्स आहेत. तर इथे मागे ह्या साईडला मेन्स सेक्शन आहे जर्सीजचं आणि लेफ्ट साईडला वुमेन सेक्शन्स आहे. आणि हे त्या प्लेयर्सच्या होम जर्सीज आहेत. सो त्यांची नावं आहेत त्याच्यावरती आणि त्यांचे नंबर्स आहेत, तर ते पण आपण खरेदी करू शकतो. आणि त्यांच्या प्राइजेस वेगवेगळ्या आहेत, 140 पाऊंड, 130 पाऊंड आणि जास्तसुद्धा. सो 130, 140 म्हणजे 13,000, 14,000 अशा प्राइजेस आहेत त्याच्या. आणि हा मँचेस्टर युनायटेडचा लोगो. हे मफलर्स लोक थंडीमध्ये युजली वापरतात इथे आणि जे फॅन्स असतात ते पण हे बाय करतात. सो ग्लोव्ज पण आहेत. सो इथे हा बॉल पण आहे ज्याच्यावरती बऱ्याच प्लेयर्सनी साईन केलेले आहेत. त्यांचं नाव आहे, नंबर आणि सिग्नेचर आहे. तर इथे आपण बघू शकता हा मँचेस्टर युनायटेडचा बॉल.
त्यानंतर आम्ही गेलो इतिहाद स्टेडियमला. दोन्ही स्टेडियमच्या आतून टूर करता येतात, पण आमच्याकडे तितका वेळ नव्हता, त्यामुळे मग आम्ही पटापट बाहेरूनच स्टेडियम बघितले. आणि इथे बघू शकता, एतिहाद स्टेडियममध्ये सुद्धा मँचेस्टर युनायटेडच्या स्टेडियमला जसा स्टॅच्यू आहे तसाच तिघांचा स्टॅच्यूसुद्धा आहे. आणि इतिहाद स्टेडियम हे मँचेस्टर सिटीचं स्टेडियम आहे.
तर स्टेडियम नंतर आम्ही आता आलो आहोत ट्रॅफर्ड सेंटर या मॉलमध्ये. इथेच आम्ही फिरणार आहोत, थोडं शॉपिंग करणार आहोत आणि त्यानंतर घेऊन जाणार आहे मम्मी पप्पा आणि भाईला मी मूवीला ओडियनमध्ये. चला तर मग बघा हा मॉल कसा आहे. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे बरीच गर्दी आहे आणि मुलांना सुट्ट्या पण लागल्या शाळांना, तर जास्त गर्दी आहे.
तर संपूर्ण मॉल काही मी दाखवणार नाही आहे, कारण आपल्याकडे पण सेम मॉल्स असतात आणि बऱ्याच वेळेला तुम्ही मॉल बघितलेले असतील, पण काही मेन मेन गोष्टी मी तुम्हाला दाखवते. तर इथून एंटर करताना छान असे स्टॅच्यूज आहेत, तर लोक इथे फोटोज वगैरे पण काढतात आणि हे वाद्यांचे स्टॅच्यूज आहेत. त्यानंतर जर आपण सरळ पुढे पुढे चालत गेलो तर आपल्याला एक गेट दिसतो आणि इथला व्ह्यू बघू शकता तुम्ही की ह्या गॅलरीज वगैरे अशा जुन्या त्यांनी छान कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि खूप मस्त व्ह्यू वाटतो ज्यावेळेस आपण या एरियात येतो स्पेसिफिक. आणि हे रेस्टॉरंट्स आणि बार आहेत. तर हा वेदरस्पून पण बार आहे आणि इथे पण रेस्टॉरंट बार आहे. तुम्ही वरती बघितलं तर थोडी रियालिटी देण्यासाठी त्यांनी असं दाखवलंय की घरं आहेत ही आणि कपडे पण वाळत घातले. सो तुम्ही ती आणि ते कपडे रिअल वाटावे की वारं येत आहे, तर त्यांनी तशीही थोडीशी त्याला हवा देणं केलेलं आहे. तर इथे खाली फूड कोर्ट आहे आणि बाजूला सगळी दुकानं असतात, जसं मॅकडी वगैरे किंवा बाकी बर्गर किंग, फ्रायडेज, आणि कॉर्नरला दुकानं असतात आणि खाली लोक मधल्या पोर्शनमध्ये, मधल्या भागात लोकांना बसण्यासाठीची सोय आहे. तर आज सॅटर्डे असल्यामुळे जसं मी मगाशी म्हटलं गर्दी आहे आणि खाली अजिबातच जागा नाही आहे खाण्यासाठी. तर इथून जिथे आपण फूड कोर्ट बघितलं, आपण खाली जाऊ, पण त्यानंतर आता आपण पहिले जातोय, मी जसं मगाशी म्हटलं मूवीसाठी, तर हा आहे ओडियन सिनेमा. आणि इथे आपले जो ट्रॅफर्ड सेंटरचा ओडियन आहे तिथे आपले मराठी सिनेमाज लागतात, हिंदी लागतात आणि इंग्लिश लागतात. आज मी चेक केलं तर आज मराठी पिक्चर नाही आहे कोणता, पण आज दोन हिंदी मूवीज आहेत, सयारा आणि धडक 2. आम्ही अजून डिसाईड नाही केलं कोणता बघायचा आहे. सो वरती जातो आणि ठरवतो की कुठला मूवी बघायचा. लिफ्ट्स आहेत तुम्हाला वरती जायचं, जर एस्केलेटर्सनी जाऊ शकत नसाल किंवा जिने चढू शकत नसाल तर लिफ्टचाही तुम्ही वापर करू शकता. आणि एस्केलेटरच्या बाजूला किती सुंदर असा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. सो इथे कॉर्नरला जिथे जिथे पॉईंट दिसत आहेत तिथे आपण तिकीट घेऊ शकतो आणि फूड किंवा लाईक पॉपकॉर्न्स असं काही हवं असेल तर घेऊ शकतो. इथे आता आपण तिकीट्स घेतलेत 4 आम्हा चौघांसाठी. आपण ऑनलाईन पण काढू शकतो तिकीट्स, पण आम्ही विचार केला की आपण इथे फिरूया पहिले आणि मग आपल्याला वेळ जेवढं आपल्याकडे असेल त्यानुसार जी फिल्म आपल्या टाईमच्या जवळपास असेल ती बघू. सो आम्हाला आत्ता लगेच टाईमची मिळाली आहे धडक 2. सो आम्ही आता ती बघणार आहे आणि आपली स्क्रीन नंबर 18 आहे. तर इथे लिहिलं स्क्रीन 14 to 20. तर इथेच कुठेतरी आतमध्ये आपली स्क्रीन असते. सो ही आहे 14, 15. आणि इथे कुठले कुठले मूवीज लागलेत बघा. अवतार लागलेला आहे. तर ही आहे स्क्रीन 18 जिथे आपली मूवी लागली आहे. सो आता आपण एंटर करूया, चला. आणि शोला अजून वेळ आहे, सो कदाचित गर्दी नसू शकते अजून. सो मूवी चालू व्हायला अजून बराच टाईम आहे. आपण सीट्सवरती आलो आहे. इथे नॉर्मल सीट्स पण असतात ह्या अशा, आणि ज्याला प्रत्येकाला वेगवेगळे प्राइजेस असतात आणि प्रीमियर सीट्स पण असतात. प्रीमियर म्हणजे ज्या असं लोकेशन जिथून खूप छान दिसू शकतो व्ह्यू. तर आपण प्रीमियर सीट्स घेतल्यात आणि आपला नंबर आहे E6789. So आपण तिथून जाऊया. सो आपल्या या सीट्स आहेत. सो इथून मधल्यामध्ये आपल्याला व्ह्यू दिसू शकतो छान आणि निवांत बसून आपण मूवी बघू शकतो.
तर मूवी बघून आम्ही बाहेर पडलो आणि मग हे सिलिंगचं इतकं सुंदर डेकोरेशन जे आहे ते दाखवायची इच्छा झाली. त्यानंतर मग आम्ही गेलो फूड कोर्टमध्ये, तिथे खूप सारं खाल्लं आणि मग आम्ही गेलो एक इंटरेस्टिंग गोष्ट करायला, ती म्हणजे बॉलिंग करायला. मम्मी पप्पा भाईनी इंडियात बॉलिंग केलं नव्हतं, मीसुद्धा केलं नव्हतं, मीसुद्धा इथे आल्यावरच केलं. सो म्हटलं त्यांना पण हा एक्सपिरियन्स छान वाटेल. मग आम्ही आतमध्ये गेलो आणि तिकीट घेतलं बॉलिंगसाठी आणि मग प्रत्येकानेच ट्राय केलं. बघूया आता कसा एक्सपिरियन्स होता.
वा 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 बाप्पा, एक नंबर. ये.
तीन आहेत, मग तीन उरले त्याचे. Well done.
सुरुवातीला पप्पा नको नको म्हणत होते, कशाला इतके पैसे घालून खेळायला जायचं वगैरे, पण नंतर तुम्ही बघू शकता गेल्यानंतर पप्पाच एकदम प्रो प्लेअर निघाले. आणि सगळ्यांचाच बॉलिंगचा हा एक्सपिरियन्स एकदम भन्नाट होता, सगळ्यांना मजा आली. सो मँचेस्टरमधल्या दुसऱ्या दिवशी इंडिया आणि इंग्लंडची मॅच होती आणि ती लाईव्ह मॅच बघायला आम्ही गेलो मीडिया सिटी UKला, कारण तिथे मोठी स्क्रीन लावलेली होती.
आपण आलो आहोत मँचेस्टरमधल्या मीडिया सिटी यूके येथे. इथे येण्यासाठी आपण ट्रॅमने सुद्धा येऊ शकतो. तर हे आहे ट्राम स्टेशन आणि बसने सुद्धा येता येतं इथे. मीडिया सिटी यूके हे सॅल्फर्ड क्वेज या भागात आहे आणि याला डिजिटल सिटी असं पण म्हणतात. हे ठिकाण म्हणजे क्रिएटिव्हिटी, टेक्नॉलॉजी आणि कलांचं एक भन्नाट केंद्र आहे. चला तर मग पाहूया काय काय खास आहे इथे. तर BBC बद्दल तुम्हाला माहितीच असेल, तर ही आहे इथे BBCची मेन बिल्डिंग, जिथे रेडिओज, टेलिव्हिजन शोज आणि बातम्यांचं चित्रीकरण होतं. त्याचप्रमाणे इथे दुसरी बिल्डिंग सुद्धा आहे. सो हे आहे BBCचं मेन ऑफिस. इथे CBBC आणि BBC स्पोर्ट्सची याच बिल्डिंगमधून ब्रॉडकास्ट होत असतं. ही BBCची मुख्य इमारत आहे आणि या ठिकाणी हजारो लोक वेगवेगळ्या माध्यमात काम करत आहे. इथे बाल साहित्याचे कार्यक्रम सुद्धा प्रसारित होतात. तर इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता इम्पिरियल वॉर म्युझियम नॉर्थ. ही इमारत फक्त संग्रहालयच नसून संपूर्ण युद्धानुभव मांडणारा एक जिवंत दस्तऐवज आहे. याचं अनोखं डिझाईन म्हणजे तुटलेल्या जगाचं प्रतीक आहे. जर तुम्ही मँचेस्टरला येणार असाल तर हे ठिकाण नक्की पहा. तर इथे याच्या समोरच असं छान बसायला स्पेस आहे. लोक निवांत बसलेले आहेत आणि मम्मी पप्पा पण निवांत इथे बसलेले आहेत. कसं वाटतंय तुम्हाला इथे?
एकदम छान वाटतंय.
वेगळा अनुभव.
वेगळ्या वेगळ्या दुनियामध्ये असं आलोय.
हो का, वेगळी दुनिया, बापरे.
हा मोठा अनुभव.
आणि हे असं आहे मीडिया सिटी. इथे फोटोज वगैरे पण काढतात लोक.
तर ही आहे BBCची बिल्डिंग जवळून. तर आम्ही इन्क्वायरी केली की BBC tour इथे व्हायच्या, म्हणजे आतमध्ये नेलं जायचं आणि BBC कसं आहे हे दाखवलं जायचं ऑफिस. पण पॅन्डेमिक नंतर म्हणजेच कोरोनानंतर हे त्यांनी बंद केलेलं आहे टूर्स, त्यामुळे अनफॉर्च्युनेटली आम्हाला जाता आलेलं नाही आहे टूरसाठी. बट बाहेरूनच मग आम्ही थोडंसं ऑफिस बघितलेलं आहे आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे BBC radio 5 लाईव्हची हिस्ट्री दिलेली आहे की. त्यानंतर दुसरं आहे ITV. ITV म्हणजे इंडिपेंडंट टेलिव्हिजन. तर ITV हे ब्रिटनमधील दुसऱ्या क्रमांकाची प्रसारण संस्था म्हणजेच न्यूज चॅनल आहे BBC नंतर. ऑफकोर्स BBC हे फर्स्ट येतं आणि BBC news channel हे सरकारी न्यूज चॅनल आहे आणि ITV हे खासगी आहे. त्यानंतर ITVचा कोरोनेशन स्ट्रीट ही ब्रिटनमधील सर्वात जुनी आणि आजही चालू असणारी मालिका आहे. कोरोनेशन स्ट्रीट आपणही बघू शकता. आणि या मालिकेचं शूटिंग मीडिया सिटी UKमधल्या ITV स्टुडिओमध्येच होतं. जसा इंडियाज गॉट टॅलेंट हा प्रोग्राम आहे तसाच ब्रिटन्स गॉट टॅलेंट हा प्रोग्राम सुद्धा आहे, हा आपल्याला माहितीच आहे आणि तो ITVचा पॉप्युलर शो आहे. आणि हा असा मोठाच्या मोठा ब्रिज आहे इथून त्या साईडला जाण्यासाठी, जिथे आपण इम्पेरियल वॉर म्युझियम बघितलेलं आहे. तर आम्ही आता तिथे चाललोय आणि समोर पण त्याच्या एक ब्रिज आहे मोठं. तर BBCचा फुल फॉर्म आहे ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन. आणि इथे जोराचं वारं सुटलंय, तरी त्या मानाने मँचेस्टरचं वातावरण हे सारखं पाऊसच पडत असतो इथे, पण आज आम्ही लकी आहोत की इथे पाऊस नाहीये.
तर मँचेस्टरची आमची ही सफर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.